ह्या एरियामध्ये आम्हाला का नाही किल्ला बांधायचा होता, प्रॉपर बांधायचा होता म्हणून खडू पण आणलेलो बघा. एक नंबरला म्हणजे किल्लाचा जो नकाशा असतो की नाही ते आखून घेतलो बघा. आमच्या एरियामध्ये जेवढी दगड वगैरे होती का नाही ते लावून घेतलो. आम्ही जो किल्ला करावलोय की नाही तो प्रतापगड करावलोय बघा. त्याच्यासाठी लागणारे दगड वगैरे का नाही अजून आम्ही मैदानात गोळा केलो, ते इथं प्रॉपर लावून घेतलो. आम्हाला अजून दगड कमी पडाले म्हणून का नाही वाघाने आमच्या का नाही डायरेक्ट गाडा आणलेलीच बघा. ह्या गाड्याच्या आतमध्ये का नाही आम्ही पहिल्यांदा जर बारके बारके दगड असतात ते भरून घेऊन गल्लीत ना आत आणलो बघा. गाड्याच्या आतमधली सगळी दगड असतात का नाही ते उतरवून घेतलो बघा. प्रतापगड करण्यासाठी आम्हाला पहिल्यांदा तर का नाही खालचा डोंगरी भाग करायचा होता, तोच डोंगरी भाग करून असं साईडला कंपाऊंड मारून घेतलं. आता आम्हाला पाहिजे होतं म्हणजे पोती. आम्हाला पोती पाहिजे होती म्हणजे सुतळीची. ते तर पोती भावानं आपल्याला 4 ते 5 पोती दिला. सुतळी पोती घ्यायचं कारण म्हणजे किल्ल्याच्या वरती टाकलं का नाही किल्ला चिरत नाही. पोती घरापाशी आणल्यावरती का नाही आम्हाला एकात दोन करायचं होतं, ते पण करून घेतलं. किल्ल्याचा तर आता ह्यो Part 1 असणार आहे, Part 2 पण आपण करायचा आहे, ते म्हणजे माती वगैरे तर लावत्याला. हे तर फक्त आपण डोंगरी भाग असतोय की नाही ते बनवून घेतलंय. Part 2 साठी भावानो पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.